आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार चांगलेच ऍक्टिव्ह झाले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भाजपला खिंडार पाडल्यानंतर शरद पवारांनी आता पुण्यामध्ये भाजपचा एक नेता गळाला लावला आहे. तो नेता कोण आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महा बुलेटीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार तसेच भाजपचे नेते बापूसाहेब पठारे यांनी शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये तुतारी हाती घेतली आहे व येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुतारीला मतदान करा असे आवाहन पठारे यांनी केले आहे. वडगाव शेरी मतदारसंघामध्ये सध्या सुनील टिंगरे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. तसेच येथे भाजपकडून माजी आमदार जगदीश मुळीक हे सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये हा मतदारसंघ कोणाकडे जातो हे पाहणे गरजेचे आहे. महायुतीमध्ये या मतदारसंघावरून मोठी चुरस आहे. तसेच महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे बापूसाहेब पठारे यांनी शरद पवार गटात प्रवेश करत तुतारी चिन्हावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते ते राष्ट्रवादी व भाजप समोर कडवे आव्हान निर्माण करू शकतात. बापूसाहेब पठारे कोण आहेत ते आपण पाहूयात. बापूसाहेब पठारे हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचेच नेते आहेत. तरुण वयात ते राष्ट्रवादीमधून सरपंच झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून त्यांनी महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा लढवली होती. तसेच ते नगरसेवक, त्यानंतर त्यांनी स्थायी समितीचे सभापती पद सुद्धा भूषवले आहे. 2009 साली त्यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर वडगाव शेरीची निवडणूक लढवत तेथून ते त्यांनी विजय सुद्धा मिळवला होता. 2014 मध्ये त्यांना जगदीश मुळीक भाजपच्या नेत्याकडून पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर त्यांनी 2019ला भाजपमध्ये प्रवेश केला, पण भाजपकडून त्यांना उमेदवारी न देता तेथून जगदीश मुळीक यांना उमेदवारी देण्यात आली. आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये संधी साधत त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करून आपली उमेदवारी निश्चित केली आहे. शरद पवार हे सुद्धा बापूसाहेब पठारे यांच्या माध्यमातून अजित पवारांना वडगाव शेरीमध्ये धोबी पछाड देण्याच्या प्रयत्नात आहेत. तसेच आणखी काही पक्षप्रवेश शरद पवार गटामध्ये होण्याची शक्यता आहे. धुळ्याचे भाजपचे नेते अमरीश पटेल हे सुद्धा शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. काही दिवसांमध्ये ते सुद्धा तुतारी हातात घेतील असे बोलले जात आहे. तुम्हाला काय वाटते, वडगाव शेरी मतदारसंघातून कोण विजयी होईल हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.